फर्दापूर पोलीस स्टेशन हद्दीत सावदरबारा दूरक्षेत्र अंतर्गत चारुमूर्ती शिवारामध्ये पपईच्या बागामध्ये गांजाच्या झाडांची लागवड करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेऊन अंमली पदार्थ विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
या.
फर्दापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांची ही धडक कारवाई. सोयगाव तालुक्यातील चारुमूर्ती शिवारामध्ये गट क्रमांक एकशे दहामध्ये
हं.
अगोदर तुमच्या घेऊन
आरोपी नामे आकाश भगवान राठोड, वय वर्ष वीस, राहणार चारुतांडा, तालुका सोयगाव याने त्याच्या शेतामध्ये पपईच्या बागामध्ये पपईच्या झाडामध्ये गांजाची बेकायदेशीर झाडे लागवड केल्याची गोपनीय माहिती पोलिसांना प्राप्त झाल्यावरून नमूद ठिकाणी ही कारवाई करण्यात आली.
सर, मला उपटा वाटलं शूटिंगमध्ये. हे ना सर.
सिल्लोड प्रतिनिधी राजू दांडगे.
सपकाळ कुठे गेला? सपकाळ
अजून होते सर.
हे पण घ्या ना, हा इथं पडलेला आहे.
चला.
सपकाळ तुम्ही सोडू नका त्याला.
हं.
हे काय
हे उपटा ना, हे एक झाड.
थांबा.
ते उपटताना घ्या, ते उपटू राहिले तिकडं.
हं. घ्या उपटताना.
हा, उपटा हे.
उपटा उपटा.
उपटवा.
चांगली ती साईडची माती घेऊन घ्यायची.
इ- इथली घ्या, दुसरी घ्या. त्याच्या का मुळे आहे.
दोरी आहे का?
हं.
ती साईडची माती घेऊन घ्यायची.
इ- इथली घ्या, दुसरी घ्या. त्याच्या का मुळे आहे.
दोरी आहे का?
चालू करा.